नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत जत तालुका सरपंच परिषदेचे माजी अध्यक्ष व एकुंडीचे लोकनियुक्त माजी सरपंच माननीय बसवराज पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. पाटील साहेब नमस्कार. आज जत तालुका विधानसभा प्रमुख माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण रवी पाटील यांना शुभेच्छा देणार आहात. येणाऱ्या वर्षभरामध्ये आपण काय नियोजन केलेलं आहे किंवा कशा पद्धतीनं इथून पुढं तम्मनगौडा रवी पाटील यांची वाटचाल असणार आहे, तम्मनगौडा रवी पाटील युवा मंचच्या वतीनं कुठले आपण कार्यक्रम घेणार आहेत आणि काय तुमचं पुढचं ध्येय आहे?
जत तालुक्यातील एक खंबीर युवा नेता म्हणून आज तम्मनगौडा रवी पाटील पुढे येत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून त्यांचे रवी पाटील घराणा जारबोलामधला राजकारण समाजकारणामध्ये आहे. त्यांचे आजोबा अगोदर जिल्हा परिषद सदस्य, परत त्यांचे वडील जिल्हा परिषद सदस्य, चुलते सदस्य, स्वतः तम्मनगौडा रवी पाटील हे जिल्हा परिषद सदस्यांनी आरोग्यांनी शिक्षण सभापती म्हणून त्यांनी पाच वर्षे काम पाहिलेलं आहे. अशा या एका युवा नेत्याचं तालुक्याच्या राजकारणामध्ये गेल्या पाच वर्षापासून ब भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पदार्पण होत आहे आणि त्यां त्यांना प्रतिसादही मोठ्या प्रमाणात युवकांचं म्हणा, सर्व महिला भगिनींचं, ज्येष्ठांचं, सर्वांचं भरपूर प प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. अशा या एका युवा नेत्याचं उद्या आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून आणि आमच्या बसव सेना संघटनेकडून त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या आम्ही मी पहिल्यांदा प्रथमतः त्यांना शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये या वर्षीच्या दोन हजार चोवीसला आता दोन महिन्यामध्ये विधानसभा निवडणूक येऊन ठेपलेलं आहे. त्या निवडणुकीच्या तयारीसाठी मी जत तालुका भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीनं संयोजक, विधानसभा संयोजक म्हणून काम पाहत असताना तम्मनगौडा रवी पाटील हे गेल्या एक महिन्यापासून संपूर्ण जत तालुक्यात सर्व जिल्हा परिषद गटामध्ये जनकल्याण संवाद पदयात्रेच्या निमित्तानं सर्व नागरिकांना, सर्व माता भगिनींना भेटून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन येणाऱ्या काळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून तम्मनगौडा रवी पाटील यांचे असलेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फड फडणवीस यांच्याशी घनिष्ठ संबंध आहेत. त्यानंतर प्रदेश भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबांशी त्यांचा चांगला संबंध आहे.
बावनकुळे.
जत तालुक्यामधून एक सामान्य कार्यकर्ता जाऊन राष्ट्रपतींना, महामहिम राष्ट्रपती मुर्मू मॅडमना भेटणारा एकमेव युवा कार्यकर्ता म्हणजे तम्मनगौडा रवी पाटील आहेत. त्यांना भेटून जत तालुक्यातील संपूर्ण भौगोलिक आणि दुष्काळी भागातला आपला तालुका कसा मागास राहिला आहे त्याबद्दल त्यांना माहिती दिलेले तम्मनगौडा रवी पाटील एकमेव नेते आहेत. अशा या नेत्याला संपूर्ण तालुक्यातून प्रतिसाद मिळत आहे. येणाऱ्या दोन हजार चोवीसला ते भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक आहेत. त्यांना वर वरिष्ठाकडूनही हिरवा कंदील तसं मिळालेला आहे. येत्या ऑक्टोबरमध्ये निवडणूक होईल. त्या निवडणुकीला सामोरे जात असताना तम्मनगौडा रवी पाटील यांनी प्रथमतः लोकांची कामं करून त्यानंतर कामाची झलक दाखवून पुढील आमदार झाल्यावर कसे माझे काम असेल, कामाचं पद्धत कसं असेल हे दाखवून त्यांनी आज आजपासून कामाला सुरुवात केलेली आहे आणि त्यांनी त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आम्ही निवडणुकीचं जे मोर्चेबांधणी करत असताना सर्व घटकांना प्राधान्य धरून येणाऱ्या पुढील एका वर्षापर्यंत ज्या ज्या गावातील तरुण मंडळ आहेत, ज्या तरुण मंडळांना समजा आता आध्यात्मिक दृष्टीने जात असताना बाळूमामाचं मंदिर त्या ठिकाणी बांधायचं आहे, कुणाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी मातेचं पुतळा बांधायचा आहे, कुणाला कुठल्या गावात छत्रपती शिवाजी महा शिवाजी महाराजांचा पुतळा बांधायचा आहे, जे काही गावात महात्मा बसवेश्वरांचा पुतळा बांधायचा आहे, काही गावात ग भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बांधायचा आहे, काही गावात अण्णाभाऊ साठेंचा पुतळा बांधायचा आहे, अशा कोणकोणत्या आणि संत रोहिदास महाराजांचा पुतळा बांधायचा आहे. आणि जत शहरापासून अक्षय शंभर ते दीडशे गावं आपल्या तालुक्यात आहेत. वाडी वस्तीपर्यंत आपण या समाजाच्या थोर नेत्यांचं आणि आध्यात्मिक असलेल्या गुरूंचे पुतळा बांधून त्या त्या ठिकाणी त्यांचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला जो प्रतिसाद प्रोत्साहन मिळतो समाजकार्य करण्यासाठी, अशा कामासाठी आपण पुढील एका वर्षामध्ये सर्व तरुण मंडळ ज्या ज्या गणपती गणपती बसवण्यापुरतंच तरुण मंडळांचं काम क्वचित राहू नये आणि पुढील ये, येणाऱ्या काळामध्ये त्या तरुण मंडळाने आमच्याशी संपर्क साधावा. त्या त्या ठिकाणी बाळूमामांचा असू दे, सर्व या थोर नेत्यांचं, समाज सुधारकांचं त्या त्या ठिकाणी पुतळा बांधून प्रतिमा तयार करून त्या प्रतिमेतनं आपण आदर्श घेऊन काम करण्यासाठी, समाजकार्य आणि समाज प्रबोधन करण्यासाठी आपल्याला वाव मिळेल म्हणून या ठिकाणी पुढील एक वर्षामध्ये आपण संप संकल्प केला आहे.
तम्मनगौडा रवी पाटील यांची पदयात्रा नुकतीच पहिला टप्पा पूर्ण झाला, दुसरा टप्पाही पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. कसा प्रतिसाद मिळाला पदयात्रेच्या माध्यमातून?
पदयात्रेच्या माध्यमातून आतापर्यंत आम्ही तर जत तालुक्यामध्ये कोणताही नेता चालत सर्व ता गा तालुक्यातील सर्व गावात संपर्क दौरा केलेला ऐकलंच नाही आणि प्रथमतः त्यांनी चालत सर्व गावात जाऊन सर्वांना भेटून जनकल्याण संवाद पदयात्रा काढलेले आणि प्रथमतः उमदीमध्ये सत्तावीस जुलैला या पदयात्रेचा प्रारंभ झाल्यानंतर माजी आमदार ज्येष्ठ नेते तालुक्याचे विलासराव जगताप साहेब यांनी त्यांना या कार्यक्रमासाठी उद्घाटनाला स्वतः साहेब हजर होते. त्या तिथं चालू झाल्यानंतर हळ्ळी बालगाव असं करत करत संख, जरीबडची, परत मुचंडी, बिळूर, डफळापूरपासून शेगाव पन्हाळेपर्यंत आज चालत चालत ही पदयात्रा येत आलेला आहे आणि प्रत्येक गावातून जास्तीत जास्तच प्रतिसाद त्यांना मिळालेला आहे.
आता पश्चिम भागाचा दौरा सुरू झाला. पहिल्यांदा खलाटीचं दर्शन घेतलं तुम्ही, त्यानंतर मिरवाड, जिरग्या, डफळापूर करत कसा दुसरा टप्पा कसा कसं काय अनुभव आहे?
आणि दुसऱ्या टप्प्याचं दुसऱ्या टप्प्याला कसा होता, पहिल्या टप्प्यामध्ये कन्नड भागाचे पूर्व आणि दक्षिण, पूर्व आणि दक्षिणमध्ये कन्नड भाग साठ सत्तर गावं कन्नड भाग येतात, त्या गावामध्ये तम्मनगौडांना प्रतिसाद मिळाला आहे आणि पश्चिम भागात मिळणार नाही असं काही विरोधक म्हणा कुठं काहीतरी चर्चा चालू होतं, पण यापेक्षा आम्हाला वाटलंच नव्हतं, त्यापेक्षा जास्त ल जेव्हा खलाटी येथे लक्ष्मी दर्शन घेऊन तिथं प्रारंभ झाला, त्यानंतर मिरवाड, जिरग्याळ, डफळापूर, बा बेळोकी, बाज, अंकलेपासून शेगाव पन्हाळेपर्यंत ते त्या पूर्व भागापेक्षा डबल प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे.
आम्ही आम्ही होतो तुमच्या टीममध्ये, विशेषतः महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
हां हां हां
आतापर्यंतच्या जेवढ्या जेवढ्या सभा झाल्या त्या सभेला महिला उपस्थित नसायच्या, पण तुमच्या सगळ्या गावामध्ये महिलांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केलं. हे काय म्हणजे त्याचं गणित काय?
महिलांचं महिला वर्ग उपस्थित राहण्यामागचं कारण एवढंच आहे की सध्या महाराष्ट्र शासन, महायुती शासन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी लाडकी बहीण योजना काढलेला आहे. लाडकी बहीण योजना काढल्यानंतर आता त्यांनी रक्षाबंधनाच्या आदल्या दिवसापासूनच सर्वांना सर्व महिलांच्या माता भगिनींच्या खात्यावर डायरेक्ट तीन हजार पाठवले आहेत. त्यामुळे उत्स्फूर्त महिलांना सर्व आप आतला आपल्या माता भगिनींना असं वाटलं की आमचाही अधिकार आहे. प्रथमतः देश स्वतंत्र झाल्यापासून त्यांना कळालं की तीन तीन हजार त्यांच्या अकाउंटवर आले. आता बँकेत तुम्ही बघितलं तर सर्व गर्दी माता भगिनींच आहे. म्हणजे त्यांचा त्या जे आता आमच्या माता भगिनी आहेत सर्व खात्यामध्ये सर्व विभागात त्यांना पन्नास टक्के आता आरक्षण मिळालंच आहे. पुढील येणाऱ्या दोन हजार एकोणतीसपासून विधानसभा असो, लोकसभा असो, केंद्र सरकारनं जाहीर केलं की सर्व आमदारकी खासदारकीला सुद्धा पन्नास टक्के महिला येणार आहेत. सर्व माता भगिनींना अधिकार मिळाल्यामुळं राज्य शासनाच्या उत्स्फूर्त या योजनेमुळं सर्व माता भगिनी बाहेर पडलेल्या आहेत. त्याचं त्या योजनेचाच तम्मनगौडा रवी पाटील हे प्रचार करून सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करत आहेत, म्हणून महिला भगिनींचा आशीर्वाद या ठिकाणी त्यांना मिळतो.
पदयात्रेच्या निमित्तानं फिरत असताना लोकांच्या काय काय समस्या होत्या?
देश स्वतंत्र होऊन पंच पंच्याहत्तर वर्षे झालं तरी सध्या देश सर्व भारत देश ऑनलाईनच्या माध्यमातून आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून पुढे जात असताना सुद्धा एकोणीसशे बहात्तरपासून भयंकर दुष्काळात होरपळत असलेला आपला तालुका अजूनही तसा म्हणावं तसं पश्चिम भागात पाणी आलेलं आहे, पण म्हणावं तसं विकास झाला नाही.
अजूनही टँकर चालू आहेत चाळीस पंचेचाळीस.
अजूनही टँकर चालू आहेत आपल्या भागात आणि काही निम्मा भागात पाऊस पडतो, निम्मा भागात पडत नाही. आता क पिकं आपण पेरणी केल्यानंतर कुठलंही पीक आतापर्यंत पूर्ण झालेलं नाही, पन्नास टक्के नुकसान होऊनच आपण पीक काढतो. हे अजून ग्रामीण भागामध्ये सुधारणा नाही. आणि जे नेते मंडळी आहेत आतापर्यंत सहा आमदार आपल्या बा पंच्याहत्तर वर्षापर्यंत सहा आमदार आपल्या तालुक्यात बाहेरचे आमदार झाले. त्या सहा आमदार आमदार मत घेऊन फक्त आमदार इथंच झाले, नंतर आमदार झाल्यानंतर तर आमच्या तालुक्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. त्यामुळे लोकांच्यामध्ये एक भावना असा आहे की आपणही काम काहीतरी करून प्रत्येक नागरिक आज हुशार झालेला आहे. या मताचा वापर कसं करायचं, बाबासाहेबांनी कसं आपण मताचा वापर करायचा आहे, मतदान कुणाला करायचं आहे, हे सर्व नागरिकांना कळाल्यामुळे यावेळेला दोन हजार चोवीसची निवडणूक ही ऐतिहासिक निवडणूक होणार आहे.
जनता ही निवडणूक हातात घेतलेली आहे.
पूर्ण निवडणूक हातात घेतले, प्रत्येकांना माहिती आहे कोण उमेदवार कुठला आहे, कोण बाहेरचा आहे, कोण आपल्या तालुक्यात आहे, कोण जातीवाद करतो. आणि हे या निवडणुकीमध्ये आम्हाला एवढं कळलं की बाहेरच्या उमेदवाराला आणि जातीवाद करणाऱ्या उमेदवाराला कुठंच थारा मिळणार नाही आणि भूमिपुत्र उमेदवाराला जास्तीत जास्त लोकांनी प्रोत्साहन देत आहेत आणि त्यामुळे भूमिपुत्र उमेदवाराला यावेळेला प्राधान्य आहे.
जत तालुक्यामध्ये सध्या निवडणुकीचा आखाडा पाहता एकूण एक डझन उमेदवार सध्या स्पर्धेमध्ये आलेले आहेत. त्यामध्ये काही अपक्ष आहेत, काही पक्षाचे उमेदवार आहेत. तर भाजपमध्ये बहुगर्दी जास्त आहे. जवळजवळ चार ते पाच उमेदवारांनी भाजपमध्ये उमेदवारी मलाच मिळणार असा डंका पिटवत सध्या तालुक्यामध्ये फिरत आहेत. याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
कसं आहे, लोकशाहीमध्ये सर्व पक्ष हे लोकशाहीच्या मार्गाने चालतात. लोकशाही मार्गाने चालत असताना जास्त उमेदवार इच्छुक असणे हे लोकशाहीचं प्रतीक आहे. आता समजा काँग्रेसमध्ये एकच इच्छुक आहे, म्हणजे दुसरा इच्छुक होऊ शकत नाही त्या पक्षामध्ये, कारण ही हुकुमशाही वरती झाली. आमच्या पक्षात अनेक जण इच्छुक आहेत, हे लोकशाहीचं प्रतीक आहे. त्यामुळे पक्ष जो जो काम चांगलं करतोय त्यांच्या पाठीशी राहणार आहे, त्याला तिकीट मिळणार आहे, तो निवडून येणार आहे. यावेळेला भाजपचा उमेदवार आहे, आमदार हे फिक्स आहे.
तुमच्या उमेदवाराला होप्स आहेत तिकिटाचे?
नाही, नव्याण्णव टक्के आमचं हिरवा कंदील मिळालेला आहे. त्यामुळे नवीन चेहरा आमचा आता तम्मनगौडा रवी पाटलाचा आहे. सभापती असताना त्यांनी चांगलं काम केले आणि गेल्या दोन वर्षापासून महाराष्ट्रातील पहिलं वार भारतीय जनता पार्टीचं वॉर रूम पहिलं जतमध्ये स्थापन करून त्यांनी काम केलेलं आहे. पक्ष मोदी साहेबांचा at the right at the right nine काय काम असू दे, कार्य असू दे आणि दहा वर्षाचं त्यांचं कारकिर्दीचं योजनेतलं किसान पेमेंटचं योजना असू दे किंवा आता आपण शेतकऱ्यांना दिलेलं वीज मुक्तीचं योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तम्मनगौडा रवी पाटील केलेलं आहे. आणि त्यांना त्यांचा संबंध फडणवीस साहेबांनी बावनकुळे साहेबांपर्यंत घनिष्ठ असल्यामुळं कार्यातून त्यांनी का आज त्यांचं प्रतिमा निर्माण झाले. त्यांना तिकीट फिक्स आहे, उमेदवारी फिक्स आहे आणि ते आमदार म्हणून दोन हजार चोवीसचे आमदार म्हणून तम्मनगौडा रवी पाटील फिक्स आहे.
आज त्यांचा वाढदिवस या ठिकाणी अगदी साध्या पद्धतीने संपन्न होतोय. या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या टीमनं काय संकल्प केला?
ते सांगितलं की आमच्या तम्मनगौडा रवी पाटील युथ फाउंडेशन म्हणून जे काम तरुण काम करतात त्या तरुणांनी असं एक निश्चय केला आहे की येणाऱ्या काळामध्ये पुढच्या दोन हजार पंचवीसच्या वाढदिवसाच्या अगोदर एक वर्षामध्ये सर्व गावात महात्मा बसवेश्वरांचा पुतळा बसवण्यात येईल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात येईल आणि ज्या ठिकाणी अडीअडचणी असतील शासकीय तिथं शासकीय परवानग्या घेऊन बाळूमामाचं मंदिर वाडी वस्तीवर आपले अनेक द धनगर समाजातले दैवत म्हणून आपण मानतो बाळूमामांना. धनगर समाजातले अनेक युवक आपले तरुण मंडळ आहेत वाडी वस्तीवर, छोट्या छोट्या वाडीवर, तिथं बाळूमामाचं मंदिर उभारण्यात येईल आणि त्या माध्यमातून समाजसेवा करायचं आपल्याला. आध्यात्मिकाच्या माध्यमातून आपला तालुका तसा आध्यात्मिक आहे, आध्यात्मिकाच्या तालु माध्यमातून समाजसेवा करायचा आहे. आणि काही वस्तीवर आपण वाडी वस्तीवर गावात अहिल्यादेवींचा पुतळा उभारण्यात येईल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा उभारण्यात येईल. अण्णाभाऊ साठेंचं त्या ठिकाणी त्यांचं कार्य लोकशाही अण्णाभाऊ अण्णाभाऊ साठे साठेंचं त्यांचं कार्य महत्त्व आहे स्वातंत्र्याच्या याच्यामध्ये, त्यांचं एक पुतळा उभारण्याचं काम आम्ही या एक वर्षामध्ये संकल्प केला आहे.
तुमचा व्यक्तिगत बसवराज पाटील म्हणून तुमचा वाढदिवसानिमित्तानं काय संकल्प आहे?
माझं असं संकल्प आहे की तळागाळातील जे कार्यकर्ते अजून सुशिक्षित बेरोजगार आपल्या गावातच आहेत आणि अठरा वर्षानंतर जो अधिकार मिळतो मताचा आणि काही निवडणुकीला उभं राहायचं त्याचा उपयोग तरुणांना चांगल्या प्रकारे व्हावा आणि तरुण व्यसनापासून लांब राहावं, बेरोजगार सुशिक्षित बेरोजगारांना काम मिळावं. तम्मनगौडा रवी पाटील यांनी बालगावला कारखाना काढला आहे, आज तीस कोटीचा कारखाना त्या ठिकाणी उभारतोय. त्या भागातील लोकांना शंभर ते दोन तीनशे युवकांना काम मिळते. तसंच माझ्या या मी पश्चिम भागातला कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी बिळूर डफळापूरच्या भागात एखादा काय कारखाना उभारावा आणि त्या कारखान्याच्या माध्यमातून सुशिक्षित बेरोजगारांना काम मिळावं हे आमचं या वर्षी संकल्प.
ओके, धन्यवाद. हे होते माझ्या समवेत जत तालुका सरपंच परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय बसवराज पाटील यांनी येणाऱ्या आज जो वाढदिवस संपन्न होतो या वाढदिवसाच्या निमित्तानं कोणकोणते संकल्प केलेले आहेत या ठिकाणी त्यांनी कथन केलेलं आहे. मला त्यांना एवढं सांगायचं आहे, मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. याप्रमाणे येणाऱ्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आपण वेगवेगळे संकल्प केलेले आहेत, तुमचे संकल्प पूर्ण व्हावं या निमित्तानं मी टी व्ही वन मराठीच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.